आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव याचा भाग तिसरा. आज आपण ऐकणार आहोत महामहोपाध्याय विद्यानिधी सिद्धेश्वर शास्त्री चित्राव, पुणे यांनी लिहिलेली आठवण. ही आठवण म्हणजे त्यांनी दोन पत्र लिहिली होती, त्याचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्री 58 शनिवार, पुणे 2, दिनांक 7 जून 1947. सा न विवी. आज आपणास सहज पत्र धाडीत आहे. श्री बोथरे कधी कधी भेटतात तेव्हा जुन्या आठवणीत तुमचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. नुकतंच श्री बोथरे सपत्नीक माझ्याकडे येऊन गेले तेव्हाही तुमची आठवण निघाली होती. चरित्रकोशाच्या अगदी आरंभी मुद्रण सुरू होताना तुमचा संबंध आला होता. श्री बोथरे यांचा चरित्रकोशाशी संबंध तुमच्यामुळेच आला. तुम्हा दोघांचीही छाप चरित्रकोशाच्या पहिल्या भागावर आणि माझ्यावर सुद्धा तेव्हापासून कायमची आहे. आपली मात्र पुन्हा भेट झालेली नाही. चरित्रकोशाचे काम आता पूर्ण झालं आहे, पण आपण त्यापैकी एक तरी खंड पाहिला असेल असं मला वाटत नाही. आपली इच्छा असल्यास तिन्हीपैकी कोणताही खंड मी आपणास भेट म्हणून पाठवीन. उत्तर यावे ही विनंती. आपला चित्राव शास्त्री. पत्र दुसरं. श्री 1206 अ/45, जंगली महाराज रस्ता, पुणे 4, 14 नोव्हेंबर 1964. श्रीमद स्वामी स्वरूपानंद यासी अनेक प्रणाम. आपणाकडून श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीचे पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे दोन भाग श्री देसाई यांचे हस्ते पाठवलेले मिळाले. आरंभापासून शेवटपर्यंत भाग मी नजरेखालून घातला. काही भाग मी पुन्हा पुन्हा वाचला. कळस, कुंडलिनी, अहिंसा, निवृत्ती ज्ञानदेव संवाद, योग परिभाषा वगैरे प्रवाहीपणे वाचण्यात कुठेही खटकलं नाही. मूळ ज्ञानेश्वरीच वाचित आहोत असं वाटलं.
ज्ञानेश्वरांच्या प्रतिपादनातील मोकळेपणा आणि प्रसाद आपल्या भाषेत पुरेपूर उतरला आहे हे अनुभवून आश्चर्य वाटलं. ज्ञानेश्वरी सध्याच्या लोकांना आपण अत्यंत सुलभ आणि आकलनीय केली आहे यात संशय नाही. छपाई उत्तम आहे, स्पष्टीकरण चांगलं आहे. आपण माझ्याकडे हा बहुमोल वाचनीय ग्रंथ पाठवला त्याबद्दल अत्यंत आभारी आहे. माझी प्रकृती अलीकडे बरीच खालावली आहे. दमा आणि रक्तदाब वगैरेची पीडा आहे. तथापि काही कामेही चालू आहेत. मध्ये नदीच्या पुराने निर्वासित झालो, पुन्हा स्थिर होतो आहे. प्राचीन चरित्रकोश हिंदीत छापून झाला आहे, बराच वाढला आहे. स्थलकोशही प्रेसकडे निघाला आहे. मी निमित्त आहे. श्री बोथरे अलीकडे भेटलेले नाहीत. तुमची आठवण अविस्मरणीय आहे. तुमचं वक्तृत्व, बुद्धी, विधायक दृष्टी माझ्या कायमची लक्षात आहे. सहवास थोडाच होता. आता तुमच्या ज्ञानेश्वरीने तुम्ही आणखी जवळ आलात. तुम्ही ज्ञानेश्वरी सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचे हे फार महत्त्वाचे कार्य केले आहे. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव. आज इथेच थांबूया. उद्याच्या भागात डॉक्टर शंदा पेंडसे यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.